ವಿಕ್ರಮ್ ಸಾವಂತ್ ಆಗಿ ಬಿಡುಗ್ರೆ ಬಿಡುಗ್ರೆ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಪಕ್ಷ ನಮ ನಮತ್ರಿ ಗುರುಸಭೆ ಚಿಂತಾಗ शिवसेना उद्धव ठाकरे साहेबांच्या घेतलेली आहे हा निर्णय आम्हाला कळाला आणि कार्यकर्त्यांना बरोबर सामान्य जनतेला जिल्ह्यातील मतदारांना हा निर्णय म्हणजे अतिशय अनपेक्षित जी हक आहे सामान्य मत शेवटपर्यंत ही जागा काँग्रेसला सोडवावी म्हणून अगदी मुंबई असेल दिल्ली असेल नागपूर असेल जिथं जिथं आमचे राज्याचे आणि ते तिथं आम्ही जाऊन टाकले सांगली जिल्हा हा काँग्रेसचा विचारांचा जिल्हा आहे अधिक किल्ला आहे वसंतदा यांना मानणारा हा जिल्हा इथं सातत्यानं सोळा वेळा लोकसभाचा म्हणजे विजय काँग्रेस पक्षाचा झालेला आणि अशा वेळेला आम्हा आम्ही सर्वजण लोकसभेची तयारी केलेली आहे गेले पाच वर्ष हा मतदारसंघ आम्ही काँग्रेस पक्षाकडं निश्चितपणाने असणार आहे आणि त्या दृष्टीकोनातलं तयारीही विशाल पाटील हे करत होते आणि एक अत्यंत अनपेक्षित निर्णय आज आम्हाला हा कळाला आणि यामुळं निश्चितपणानं खरं म्हणजे भाजपचा पराभव करणं हा प्राथमिक उद्देश सर्वांचा आहे विशेषतः महाविकास आघाडीचा इंडिया गठबंधन आणि अशा वेळेला इथली जागा ही शिवसेनेला जाऊ नये म्हणून आम्ही सर्व बाजूने आमची बाजू मांडली आज ह्या निर्णयानंतर सामान्य कार्यकर्ता अस्वस्थ आहे इथली इथली जनता अस्वस्थ आहे आणि अशा वेळेला लोक भावना लक्षात घेता खरं hmm. म्हणजे शिवसेना नेत्यांना अजूनही आमची विनंती आहे की तुम्ही हा निर्णय माघारी घ्यावा कारण ह्या निर्णय म्हणजे पूर्णविराम नाही हा निर्णय म्हणजे आम्ही सर्पविराम समजतो कारण महाविकास आता जे लोकसभेच्या ज्या ज्या पक्षाच्या जागा डिक्लेअर झाल्या त्यामध्ये काही उमेदवार बदलले आहेत तशा प्रकारचाही निर्णय होऊ शकतो असं आम्ही आशादायी आहोत परंतु ह्या ठिकाणी आता म्हणजे जनतेचा रोष लक्षात घेता ही आता भविष्याची किंवा भविष्याची गरज राहणार नाही ही ही जागा महाविकास आघाडीकडे राहील पण तुम्ही दिल्लीमध्ये जे काही बैठका झाल्या जाणार नाही झालं त्यावेळी तुम्ही खांद्याला खांदायला होतं दोघा जणांच्या हायकमांडनंच पहिल्यापासून रिस्पॉन्स दिला नाही म्हणावासा त्यामुळे ही वेळ आता पण नाही हे चुकीचं आहे हायकमांड निश्चितपणे सकारात्मक होतं राज्यातले नेते आमचे सकारात्मक होते नाहीतर आम्ही वेळेला इथं म्हणजे सांगलीत येऊन ज्या वेळेला इथं शिवसेनेनं त्यांचा उमेदवार जाहीर केला त्यावेपासूनच आम्ही तयारी लागला असतो परंतु आम्ही काँग्रेस पक्ष म्हणून आमच्यावर जे संस्कार आहेत आम्ही तो संयम दाखवला कुठेही आमच्या कार्यकर्त्यांनी रोष नाही व्यक्त केला कारण आम्हाला विश्वास होता की हा निर्णय आमच्या बाजूने लागेल तसं आम्हाला वारंवार सांगितलं जात होतं तेव्हा आम्ही आमच्या पद्धतीनं शेवटपर्यंत प्रयत्न केले अगदी कालपर्यंत डॉक्टर विश्वजित कदम यांनी शेवटच्या सणापर्यंत उद्धव ठाकरे साहेबांची देखील भेट घेण्याचा बाळासाहेब पवारसाहेब मस्ती पृद्धीनाथ चव्हाण साहेबांचा त्यांनी प्रयत्न केला पुढची या निर्णयाबाबत आता काँग्रेसची भूमिका काय असणार आहे आता या निर्णयाबाबतीतली जी भूमिका असेल ही आम्ही जसं काँग्रेस पक्षामध्ये सर्वांना विश्वास देऊन निर्णय जसा घेतला जातो तशाच पद्धतीनं घेतला जाईल आज गुढीपाडवा असल्यामुळं आमचे इतर सर्व माझ्याबरोबरचे जे नेते आहेत ते आपापल्या कामामध्ये आहेत काही सडगाव यामध्ये आहेत त्यामुळं पहिल्यांदा आम्ही एकत्र बसू कदाचित गुन्हा एकत्र बसू आम्ही कार्यकर्त्यांच्या भावना जाणून कार्यकर्त्यांच्या काय भावना आहेत त्याचा आम्हाला विचार करायला पाहिजे त्याचा आदर आम्हाला करायला पाहिजे आणि मग त्यानंतरची आम्ही आमची भूमिका ठरवू आणि अर्थात आमच्या राज्यातल्या नेत्यांना विश्वासात घेऊन वरिष्ठ नेत्यांची चर्चा करून आम्ही आमचा अंतिम निर्णय त्या ठिकाणी अपक्ष लढण्याबाबत कार्यकर्त्यांचा सूर आहे अपक्ष लढावे सुशालदा तुमचं काय मता आता सांगितलं की हा सर्व निर्णय विचार विनयम करूनच घेतला जाईल म्हणून मी तुम्हाला नाही तुमचा विरोधात असणारा भाजप तुमच्या त्या त्यांच्याशी विरोध असताना तुमचे जे घटक पक्ष आहेत तेच काँग्रेस पक्षाला सांगली जिल्ह्यातून संपावं लागलेत काय काय भावना आहेत तुमच्या या बाबतीमध्ये निश्चितपणानं आत्ता बोलणं योग्य होणार नाही कारण महाविकास आघाडीनं निर्णय घेतलेला आहे आणि अशा वेळेला आम्ही उद्या किंवा उद्याच आम्ही एकत्र बसू आणि सारासार याबद्दलची काही माहिती आम्हाला मिळेल त्यानंतर आम्ही तुम्हाला या विषयी यामागे या घटक पक्षाचा काही एका नेत्यावर सातत्यानं आक्षेप येत होते असं काय आहे का घटक पक्षामध्ये आम्ही आत्ताच सांगितलं हे पहा की या बाबतीतली पूर्ण माहिती घेऊन अगदी आत्ता याविषयी काही बोललं कारण काय निश्चित झालेलं आहे काय नाही हे राज्यातले नेते असतील आमचे नेते विश्वजित कदम असतील त्यांच्याशी चर्चा झाल्यानंतरच निर्णय बदलला नाही निर्णय बदलला नाही तर तुम्ही राजीनामे देणार का काँग्रेस कार्यकर्ते पदाधिकारी आता या संदर्भामध्ये आम्ही सांगितलेलं की आम्हाला लोकभावना महत्वाच्या आहेत सामान्य मतदारांच्या भावना महत्वाच्या आहेत आमचा जो कार्यकर्ता ज्या कार्यकर्त्याच्या जीवावर काँग्रेस पक्ष मोठा झाला आहे आम्ही जे लढतो त्या सर्वांचा विचारविनयामानच हा निर्णय होणार मागच्या वेळेला काँग्रेस कमिटीला कुलूप लावलं होतं कार्यकर्त्यांनी आता कुलूप लावणार आपण बघा आता तुम्ही लढाई कुलूप लावलं हा काही एक नैसर्गिक ज्याला आपण म्हणतो की प्रतिक्रिया असते ती प्रतिक्रिया न्यावेच्या कार्यकर्त्यांनी दिलेली होती त्यामुळं आता आम्ही एक संघ आहोत कधी नव्हे ते आम्ही माझीही काँग्रेसचे नेते एक संघपणानं एकत्रितपणे आम्ही आलेलो आहे आणि लोकसभा जिंकायचीच या हो भावनेला आमची तयारी शेवटचा एक प्रश्न आहे तुम्ही सांग सांगताय काँग्रेस पक्ष हा संयम घेतो प्रत्येक वेळेला राऊत आता तीन दिवस आले पाहिजे तसं विश्वजित कदमना बोलले विशाल पाटीलना बोलले भाजपमध्ये जाणार आहे असं सांगितलं मग काँग्रेसनं प्रत्येक वेळेला अन्याय सण करून गप्प बसायला घेतला आहे का खरं म्हणजे सारखे त्यांच्या भावना संजय राऊत साहेब इथं आले हे त्यालाही चाचणी केलेली आहे आमच्या दोन्ही पक्षांच्या काँग्रेस पक्षावर अनेक नेत्यांची त्यांनी चर्चा केली अगदी भाजपच्या नेत्यांची पण त्यांनी चर्चा केलेली आणि त्यांनी त्यांना कळालं आहे की इथलं जो सांगलीचं वारक आहे हे त्यांना निश्चितपणानं लक्षात आलेलं आहे आणि त्यांनी त्याप्रमाणे अजूनही त्या ठिकाणी सांगावं विश्वी असा